पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ मध्ये बहुजन विकास आघाडीचे बलिराम जाधव हे विजयी झाले होते आणि त्यानंतर सलग तीन वेळा शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार जिंकलेले आहेत. ते दोन हजार चौदाला स्वर्गीय चिंतामण वनगा आणि त्याच्यानंतर पोटनिवडणूक झाली त्या दोन हजार अठरामध्ये राजेंद्र गावित आणि दोन हजार एकोणीसला पुन्हा राजेंद्र गावित असे उमेदवार इथे जिंकलेले आहेत. यावेळेस पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्येच मोठ्या प्रमाणात लढत होते. त्याच्यामध्ये कोण जिंकेल, कोण बाजी मारेल हे आता तरी सांगता येत नसलं तरी एकूण दहा उमेदवार या लोकसभा मतदारसंघामधनं आपला नशीब हे आजमावत आहे. आता हे उमेदवार कोण आहेत बघूया आपण. भरत वनगा, बहुजन समाज पार्टी, अर्थात मायावतींचा जो पक्ष आहे हत्ती या निशाणीवर लढतोय तो आता पालघरमध्येही लढताना दिसतोय. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्येही हत्ती निशाणीवर उमेदवार उभा केलेला आहे. दुसरा उमेदवार आहेत भारती कांबडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या त्या आता इथे उमेदवार आहेत. भाजपाचे डॉक्टर हेमंत सवरा, बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील, भारत आदिवासी पार्टीचे मोहन गुहे आणि मार्क्सिस्ट लेनिनिस्ट यांचे राहुल मेडा, वंचित बहुजन विकास आघाडीच्या विजया म्हात्रे आणि अमर काळे, दिनकर वाडाळ आणि मीना भड हे तीन अपक्ष उमेदवार इथे उभे आहेत. हे तीन अपक्ष आणि सात हे इतर पक्षांचे उमेदवार उभे आहेत. हे असं असलं तरी लढत मात्र बहुजन विकास आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या अर्थात महायुतीचे त्यांच्या ह्या तिघांमध्येच लढत होते. म्हणजे आपण जर बघितलं तर लगतचा जो मतदारसंघ आहे भिवंडी लोकसभा, इथे उमेदवार वाढलेले दिसतात. म्हणजे मागच्या वेळेस पंधरा उमेदवार होते, आता सत्तावीस उमेदवार उभे आहेत. इथे मागच्या वेळेस एकूण जे उमेदवार होते ते बारा होते आणि आता दहा झालेत, म्हणजे दोन त्याच्यामध्ये कमी झालेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक बारा उमेदवार वाढलेत, इथे मात्र दोन कमी होताना दिसत आहेत. बहुजन विकास आघाडीने अगदी सुरुवातीलाच अर्ज भरला होता आणि त्यावेळेस आम्ही जाहीर केलं होतं की सगळ्यात आधी अर्ज भरण्याचं कारण त्यांना शिटी ही निशाणी पाहिजे आणि तसंच झालं, त्यांना शिटी ही निशाणी मिळालेली आहे. म्हणजे बहुजन विकास आघाडी यांचं चिन्ह हे शिटी आहे आणि ते त्यांना आता मिळालेलं आहे, त्यामुळे लढत ही रंगात येणार आहे. जिजाऊच्या दोन्ही उमेदवारांनी अगदी ठरल्याप्रमाणे माघार घेतलेली आहे. ते आता कोणाला पाठिंबा देतात त्यावर त्यांचं राजकीय करिअर हे अवलंबून राहणार आहे. आणि आत्ता प्रचाराला चांगलीच रंगत भरलेली आहे. म्हणजे अर्ज मागे घेण्याच्या दिवसापासनं जी सुरुवात आता झाली ती अगदीच अटीतटीची अशी झालेली आहे आणि तिन्ही पक्ष त्याच्यामध्ये भारती कांबडी असतील, हेमंत सवरा असतील आणि राजेश पाटील असतील, या तिघांमध्ये आता चांगल्या प्रकारे लढत ही आपल्याला इथे पाहायला मिळते. आपण एकूण मतदारांची आकडेवारी जर बघितली तर दुपटीपेक्षा जास्त मतदान हे हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यात आहे. आपण बघूया मतदारांची संख्या किती आहे. डहाणूमध्ये एकूण मतदार जे आहेत दोन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणीस, विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख एक हजार नऊशे चौसष्ट, पालघरमध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार सहाशे शहाऐंशी, बोईसरमध्ये तीन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे तेहतीस, नालासोपारा मतदारसंघामध्ये पाच लाख सत्तावन्न हजार सहाशे एकाहत्तर म्हणजे सर्वात जास्त जे मतदार आहेत ते नालासोपारामध्ये आहेत. वसईमध्ये तीन लाख अडतीस हजार पाचशे एक्केचाळीस. एकूण या सहा विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा जर घेतला तर एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा ही फायनल आकडेवारी आहे, एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा. आता याच्यापैकी जे तीन मतदारसंघ आहेत जे बहुजन विकास आघाडीचे तिथे आमदार आहेत ते बोईसर, नालासोपारा आणि वसई यांचे एकूण मतदारांची बेरीज जी आहे ती बारा लाख ऐंशी हजार चारशे अठरा, हे निम्म्यापेक्षा जास्त मतदार हे हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आहेत. तर उर्वरित जे तीन मतदारसंघ आहेत डहाणू, विक्रमगड आणि पालघर इथे आठ लाख अडुसष्ट हजार एकोणसत्तर एवढे मतदार आहेत. म्हणजे मोठं डिफरन्स याच्यामध्ये आपल्या मतदारांमध्ये दिसतोय. ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यामध्ये बरेच फरक तिथे दिसतोय. एकूण जे आमदार आहेत सहा आमदार, सहा आमदारपैकी तीन आमदार बहुजन विकास आघाडीचे, एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा एक आमदार आहेत हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे, आणि एक आहेत शिवसेना एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्याचे एक आमदार आहेत. म्हणजे एकूण सहा आमदारांपैकी तीन आमदार हे बहुजन विकास आघाडीचे आहेत. एकूण जी मतदान केंद्र आहेत ती बावीसशे पन्नास अधिक आता वीस केंद्र ही अतिरिक्त केंद्र वाढलेली आहेत, म्हणजे दोन हजार दोनशे सत्तर एवढी मतदान केंद्र आहेत. चार महिन्यामध्ये म्हणजे माझ्या मागच्या चार महिन्यामध्ये पंच्याहत्तर हजार मतदार वाढलेले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार सहाशे अडुसष्ट एवढे मतदार होते. यावेळेस मात्र एक लाख शहाण्णव हजार आठशे सेहेचाळीस मतदार वाढलेत आणि ही वाढलेली जी मतदारांची संख्या आहे हीच मतदारांची संख्या, हेच मतदार इथे निवडणुकीचं एकूणच गणित घडवणार आहेत किंवा बिघडवणार आहेत. ते कोणत्या तरी उमेदवाराला याच्यामध्ये मोठा फटका बसू शकतो आणि कोणतरी विजयी होऊ शकतो. एकूण दहा उमेदवारांमध्ये आता कोण जिंकेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.